जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Avni Agro Industries ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आंतरमशागतीचं मशीन. आंतरमशागतसाठी आता भरपूर शेतकऱ्यांकडे भुसार माल असतो आणि फळबाग पण असतात, तर त्यांच्यासाठी आपण अ, एकदम दिसणारं मशीन, छोटं पण काम करतं हे खूप मोठं, असं तुम्हाला मशीन घेऊन आलेलो आहे आणि याची थोडक्यात तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तसेच आपल्याकडे अ, अजित सीड्स, बरोबर ना सर? अ- अजित सीड्स प्रायव्हेट लिमिटेड अ, तिथले अ, साहेब लोक पण आपल्याकडे आलेले आहे डेमोसाठी आणि आपण ही मशीन दिली होती आपल्या जवळच चिते पिंपळगावच्या जवळ गाव आहे सांजखेडा म्हणून. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला मशीनची थोडक्यात माहिती देतो आणि डेमो पण दाखवतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. अ, आता तुम्हाला जी मशीन दिसत आहे ही डी नाईन्टी मॉडेल आहे ई ॲग्रो कंपनीचं, ज्याला की आपण पाच एच पी डिझेल मॉडेल म्हणतो आणि मॅन्युअल स्टार्टमध्ये मशीन आहे. आणि मशीनचं जे मॉडेल आहे ते डिझेलमध्ये आहे. डिझेलमध्ये असल्यामुळे आपल्याला असं आहे की याला इथं डिझेल टँक दिलेली आहे. ही एक सव्वा लिटरची डिझेल टँक आहे. याच्यामध्ये आपण डिझेल वगैरे टाकणार आणि फोर स्ट्रोकमध्ये मशीन असल्यामुळं याला ऑइल वेगळं आणि डिझेल वेगळं अशी ही मशीन आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला दोन गिअर राहणार आहे, अ, दोन फॉरवर्ड गिअर राहणार आहे, एक हाय आणि एक लो, त्यानंतर एक रिव्हर्स गिअर पण राहणार आहे. आता रिव्हर्स गिअर जो आहे आपला हा डाव्या हातावरती इथं क्लच आहे आणि उजव्या हातावरती इथं रेस गिअर आहे. त्यानंतर इथं रेस केबल. आता आपल्याला मशीनला जर रेस वगैरे द्यायचा असला तर आपण या रेसच्या साहाय्याने आपण या मशीनची स्पीड वाढू शकतो. त्यानंतर आपल्याला मशीनसोबत अटॅचमेंट काय काय येणार आहे, तर आपण सर्व अवजारं या मशीनसोबत शेतकऱ्यांना फ्री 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 देणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. जी आपण प्रदर्शनमध्ये ऑफर ठेवली होती तीच ऑफर आपण कंटिन्यू करतोय. त्याचं कारण असं आहे की भरपूर शेतकऱ्यांना आता या एक एकर ते पाच एकरपर्यंतचं क्षेत्र असतं आणि जास्त मोठी मशीन घेणं परवडत नाही. अं, याला महाराष्ट्र शासनाची जी महा डीबीटी आहे, महा डीबीटीच्या पोर्टलवरती या मशीनला पन्नास टक्के सबसिडी पण आहे. पण प्रॉब्लेम असा झालेला आहे की निधी नसल्यामुळं ड्रॉ लागत नाही आहे आणि सबसिडी निघण्याला प्रॉब्लेम येत आहे. त्यामुळं आता अं, या मशीनला एकदम कमी किमतीमध्ये आपण शेतकऱ्यापर्यंत देतोय. आता तुमच्यासमोर जो पडलेला आहे याला रोटर म्हणतो आपण. चार फुटाचा हा रोटर आहे, पण याला आपण पूर्णतः सेपरेट करू शकतो. म्हणजे याला अ, एक फूट, दोन फूट, तीन फूट, चार फूट असं आपण करू शकतो. असे याचे प प्रत्येक ब्लेड आपण वेगवेगळ्या करू शकतो. अ, त्यासाठी तुम्हाला हा म रोटर आपण खोलून दाखवलेला आहे. त्यानंतर मशीनसोबत तुम्हाला मिळणार आहे रिझर. आता या रिझरच्या साहाय्याने तुम्ही अ, मक्काला भर लावू शकता किंवा मक्काला मक्का लावण्यासाठी सरी पण याने तुम्ही पाडू शकता. त्यानंतर आता मशीनसोबत आपण एक साधं वखर देतो शेतकऱ्यांना. आता साध्या वखराचा फायदा असा होणार आहे तुम्हाला, अ, दोन फूट अडीच फुटाची याला पास येणार आहे आणि एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये आपण हे वखर बनवलेलं आहे. अ, वखराचे व्हिडिओ मी आपल्या अ, अवनी ॲग्रो यूट्यूब चॅनलवरती टाकलेलेच आहे. परंतु आता या वखराला सध्या आपण दोन फुटाची पास लावलेली आहे आणि याच्यासोबत परत हे वखर चालण्यासाठी इथं आपल्याला लोखंडी चाकं असतात, अ, जे की सध्या अवेलेबल नव्हते आपल्याकडं, अ, त्यामुळं आपण याला अ, रबली चाकं लावलेली आहे. परंतु लोखंडी चाकं पण तुम्हाला या अवजारासोबत फ्री मिळणार आहे. आता ही जी मशीन आहे ई ॲग्रो कंपनीची आहे, डी नाईन्टी मॉडेल आहे, पाच एच पी डिझेल आणि मिळणार कुठं आहे तर आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये. आपल्या अवनी ॲग्रोच्या दोन शाखा आहे. आपली मुख्य शाखा जी आहे ही अ, छत्रपती संभाजीनगरपासून बीड बायपास रोडवरती अवघ्या पंधरा किलोमीटरवरती चितेपिंपळ या गावी आहे. आणि आपली शाखा क्रमांक दोन जी आहे ही बदनापूरच्या तहसीलजवळ अ, अवनी ॲग्रो इक्विपमेंट शाखा क्रमांक दोन या नावाने आपली ब बदनापूर तालुक्यामध्ये पण दुसरी शाखा आहे. दोन्ही शाखेवरती तुम्ही मशीन घेऊ शकता.
मशीनची किंमत राहणार आहे फक्त आणि फक्त पंचावन्न हजार रुपये. पंचावन्न हजार रुपयामध्ये तुम्हाला हे सर्व अवजार, चार फुटाचा रोटर, त्यानंतर साधं वखर, त्यासोबत दोन पासा, त्यानंतर रेझर आणि लोखंडी चाकं. लोखंडी चाकाला पण आपण शॉप फ्री देणार आहे, कारण की प्रॉब्लेम असा होतो, ह्या चाकाचे शॉप खोलून त्याला बसण्यामध्ये खूप सारा वे वेळ हा शेतकऱ्यांचा व्यर्थ जातो. त्यामुळे आपण त्याला एक बाराशे रुपयाचा शॉप असतो, तो शॉप आपण त्या लोखंडी चाकाला लावून शेतकऱ्यांना देणार आहे. तर लवकरात लवकर या ऑफरचा फायदा घ्या. आपल्या Avni Agro Industries ठोंबरे पाटील या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. आणि व्हिडिओ होईल तेवढा शेतकऱ्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांना या ऑफरचा फायदा घेता येईल. चला तर मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद. मस्त. आला आला तच घ्या.
आणि दाबून धरा ना दाबून.
पुढं ढकला वाटतं ना, पुढं कोण वाटतं. उभा करायच्या टायमाला क्लच दाबा पलीकडचा.